नाही नाही अजून राहील राहिलं. आता राहिले लय मेंढर राहिले अजून. ये ये बी लय आडवे.
ये मेंढरू कवाचा मरून पडेल हे. अरे अरे अजून तर मग अजून धुकधुक्या चालू आहे ना. या मेंढरा.
अजून आहे अजून आहे अजून आहे. अरे मेला का? मग वाकर काय लिहून राहिला? तू मेला का? आता सगळे मेंढर मारून टाकले. पुढे गेला सगळे मेंढर मारून टाकले. येऊन दे भानूला.
आ बाबा, मेंढ्या दिसल्या का आमच्या?
अरे बाबाच्या तर भाकरीचे वाजे.
आ बाबा, तुम्हाला विचारलं. कोण टाकलं? आव!
कोण आलं? कोण ये?
आव, मी इकडं इकडं.
इकून वाटा वाटाना, रोडा रोडाना, बांधी बांधीना, नदी नदीना ये. कुठे ये? इकडे सरळ वाकड तिकडे इकडे का मला तिकडे हे कानाचं काम आहे असं मला तिकून ऐकू येऊ राहिलं.
आव! याच काही वरण नाही. हे काय चोरांना आदळल्यावानी असं मारल्यावानी.
आली आली
हा मग हे काय असं भूक नाही लागली का?
भाकर घेऊन वा त्याची तर वाट पाहू राहिली.
जरा मग जेवण करून घ्या.
भाकर घेऊन तू आली तू आली ना.
भाकर आणली ना.
जेवणाला सुरू करा. कृष्णार्पण ब्रह्मार्पण नमस्ते.
आज काय खाणं आहे?
ज्याला अन्नाची किंमत जीव उपाशी राहते त्याला माहिती आहे अन्नाची किंमत काय. का तुम्हाला काय
नीट खा ना.
उष्ट खाल्ल्याने एकूण याडाचा जीव एकूण याडात गुत होतो.
ते जनावरात राहत
जनावरात ओळखीत नाही राहतो येडा टेम्पू.
खराब होत ना म्हटलं ते. आव मेंढ्या कुणीकडे?
हा मेंढराजवळ
पण नेमकं कुणीकडे मेंढर?
मला पाणी पिऊ दे, ठसका लागत तो पाणी पाज
हा प्या
जाय मग.
पाणी पाचते ना मी.
नको मी पितो पण.
म्हातारा मेल्यावर पाणी पाजतो.
कुणीकडे म्हणलं?
लय भारी जेवण झालं. हे इकडे पडेल हे का या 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 इकडे पडेल.
हे काही ठीक झालं.
कुठून घ्या ना.
या म्हाताऱ्यानं सगळी मेंढर मारून टाकले.
ऐक ना इकडे र- रडू नाही.
काय सगळे मेंढर मारून टाकले.
ज्या गोष्टी आपल्या हातच्या आहेत त्या करीत राहा, जे आपल्या हातच्या आहे ते राहून द्या.
या अशा मेंढर तुम्ही सांगितले होते का?
रडू नाही रडू नाही, झालं ते झालं, गेला बाण वापस येत नाही.
काय रडू नाही रडू नाही. सगळे नऊ लाख
आता सगळं गेलं, दोन लाल पाव आणि त्याच्याकडेच पाव. रडू नाही.
कशाचे लाल
दोन मेंढरा जिवंत आहे मला
नाहीये.
चार.
सगळे लाख नऊ लाख मेंढर मारून टाकले.
रडू लागाव तरी रड बाजूला जा म्हणतील, चांगलं सांगा.
या असे तुम्ही सांगितले होते का? सगळे मेंढर मारून टाकले.
बानू तू रडू नको ग, रडू नको मनामधी, हा म्हातारा ग म्हातारा नवऱ्या बाबा
कशाच नवरा बिवरा? सगळे मेंढर मारून टाकले, पुन्हा टेकल करू लागले ना.
तुझ तू जीव लाव ग लाव बायको आली तुझा बाप बाप सासरा.
ही मेंढर जिवंत करून द्या.
चार रड रड. काय अहो मालकाच्या तिकडे दिवाळी असली तर गाड्याच्या तिकडे दिवाळी, मालकाच्या तिकडे दुःख तर गाड्याच्या तिकडे दुःख. मालकीन रड राहिले आपण बी रडा.
सगळे मेंढर मारून टाकले.
रडू नाही ना, रडू नाही ना.
नको लागत होते.
आणि तू रडू नको, तुझे मेंढर मेले ना.
हे मेंढर जिवंत करून द्या, नाही ते या खडकवर मी माझं डोकं आपटून आपटून प्राण देईन.
तू जर मेली तर मी रंडका बाई.
आता रंडकवायचं काय संबंध आला इथं?
आता मला जर मालकीन नाही राहिली तर मला भेटन का कोणी म्हातारपणाला?
हे मेंढर जिवंत करून द्या, नाही तर या खडकावर मी माझं डोकं आपटून आपटून प्राण देईन.
बानू तू मरू नको ग बानू, तू नको मरू.
काय मरू
तुला मेंढर जिवंत पाहिजे ना, मी मेंढर जिवंत करून देतो. पण मग मा वाला तू मला काय देशील?
काय लागत तुम्हाला?
तू सांग ना. ए
तुम्हाला काय लागतं पण?
मला आहे ना तू माझी बायको होशील का?
हा आता म्हातारपणाला ओपत काही बायको व्हायचं.
राय मरेल मेंढ्या घेऊन.
आव! मेंढर जिवंत करून द्या होते बायको.
मग पुन्हा म्हणशील माझी नाही म्हणते मा बाप म्हणतो.
काही नाही म्हणत.
मग मग तुझे मेंढर जिवंत करून देतो.
करा मग.
या हातात भांडर आहे पाय माझ्या.
हा हा
कोणी कोणी शेज करू तुझे बारा लाख बारा लाख कोकर मेंढर मरून पडेले.
हा
आता सगळे उठवणं भांडऱ्या सोपं नाही आहे की नाही?
हा बरोबर आहे.
ये बाय इकडे इकडे आहे. एक एक मेंढर जिवंत झाले झाले पाचशे आले. तिकडे खालवले. सुधीर पाटील यांनी हा कार्यक्रम चांगला चालू आहे म्हणून या कार्यक्रमाच्या कलाकाराला कलाकाराचं मनोबल वाढवण्यासाठी यांनी पाचशे रुपये दान केले. सुधीर भाऊ मनापासून मार्तंड मल्हारीला आई रेणुका मातेला तुमच्यासाठी दुवा मागतो. मार्तंड मल्हारी तुमच्या घराला दाराला सुखी समृद्धीचं ठेव, हेच आई रेणुका चरणी प्रार्थना. असेच पाच पाचशे रुपये द्यायची सद्बुद्धी दे ग आई. आता पा एक कोकरू चढ राहिलं बरोबर रे. बघ आनंदाचा क्षण आहे.
वा वा वा, माझे मेंढर जिवंत झाले का हो? मेंढर मारून जिवंत केले, चमत्कार दाखिला. नेमकं तुम्ही कोण आहे? शक्तिमान. ए,
म्हातारा माणूस आहे बानू.
म्हातारा माणूस नाहीये.
हा
कोण आहे तुम्ही?
हा
कोण आहे तुम्ही?
मी ही कोणी अशी मी तुला सांगतो बानू, तो सेवा कोणच्या देवाची केलती?
हा महादेवाची.
हा
महादेवाची.
महादेवा. तू बाजूला होईना रे, इकडे होईना त्या साऊंड पासून उठना. दत्तू मनसुख दादा यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी दोनशे रुपये दिले म्हणून मनसुख भाऊ तुमचे मनापासून आभार. अशी सद्बुद्धी द्या पुन्हा दोनशे द्या. इकडे गेलो. सेवा कोणत्या देवाची मांडली होती?
महादेवाची.
महादेवाची. महादेवाला तू काय मागितलं होतं?
चांगला नवरा देवाधिकातला वर.
म्हणजे देवाधिकातला तुला नवरा पाहिजे. मग भानू तू कोण होती पहिले? हात होतो का तुला? ज्यावेळेस मी भोलेनाथ शंकर होतो त्यावेळेस तू जटातली गंगा होती. मी कोणी म्हातारा नाही, मी मार्तंड मल्हारी जेजुरीचा शोध केला भानू तुझा. आलं चंदनपुराला धनगर लोकांचा उद्धार करण्याला. मी कोणी म्हातारा नाही.
मी या ठिकाणी मार्तंड मल्हारी जेजुरीचा आहे.
हो देवा, तुम्ही माझ्यासाठी इतके कष्ट केले, बारा वर्षांना माझी चाकरी केली.
हो.
तेव्हा आले तेव्हाच ओळख सांगायची ना देवा.
त्या ओळख सांगितल्यास धनगर लोकांचा माझ्याकडून उद्धार झाला नसता.
हा.
आता यांचा धनाचा कर होईल आणि माझ्या नावाने भजणार.
हा.
मी त्यांचा जावाई, ते माझे सासरे होतील.
हा.
चाल जाऊ गावामध्ये लग्न करून घेऊ.
चालेल चालेल चला.
चाल चाल.